अरे बापरे, किती आहे थंड पाणी.
Welcome to Tuntoonkids.
मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Tuntoonkids moral stories with Asha Rathod YouTube चॅनलवर. आजची मजेदार गोष्ट आहे लोभी सासरा आणि चलाक जावई. जमनापूर नावाचं एक छोटेसे खेडेगाव होते. तेथे सुदाम नावाचा सासरा आणि विनोद नावाचा जावई एकाच गावात राहत असत. एके दिवशी थंडीच्या महिन्यात सासरे जावई दुसऱ्या गावाला जाण्यासाठी लवकर निघाले. तेव्हा आजच्यासारखे रस्ते किंवा ट्रान्सपोर्टच्या सुविधा नव्हत्या, तर लोकांना एकतर पायी किंवा आपल्या बैलगाडीने जावं लागत असे.
हो ससुरजी.
पण ते पायी चालत असताना वाटेत त्यांना एक जंगल लागलं. पण ते जंगल होतं खूप भयानक आणि मोठं. पण सासरे बुवांना तर तेथील रस्ते माहीत होते. थोडे दूर गेल्यावर जंगलात सासरा म्हणतो, विनोद, खूप थंडी आहे, पण चालून चालून थकल्याने जोराची भूक लागली आहे. थोडीशी न्याहारी करू आणि लगेच निघू.
हो ससुरजी.
खूप जोराची भूक लागली आहे विनोद, चला थोडंच खाऊन घेऊ.
पण ससरेबुवा, आपल्याकडे पाणी नाही, कसे खाणार?
अरे जंगल में तो सब कुछ मिलेगा, चला.
तो म्हणतो, चला जवळच असलेल्या तळ्यातून एक कळशी भरून पाणी घेऊ आणि नंतर मग खूप न्याहारी करू. असे म्हणत ते दोघे तळ्याजवळ गेले आणि पाहतात तर काय, पाणी होतं एकदम थंड, गारेगार. सासरा पटकन हात बाजूला घेतो
अरे बापरे, किती आहे थंड पाणी.
व जावयाला सांगतो
विनोद, लवकर आत जाऊन कलशी भरून पाणी आणा, मी येथेच थांबतो.
व तसेच विनोद करतो. तो पाणी भरतो व बाहेर येतो. पण परत येताना सासरा बोलता बोलता असे बोलतो की,
अरे बापरे, किती आहे थंड पाणी.
या तळ्याचे पाणी तर खूपच थंड आहे, पण जर कोणी रात्रभर या तळ्यात थांबला तर त्याला बक्षीस म्हणून मी माझी एक म्हैस भेट देईल. दोघे जेवण करतात आणि दुसऱ्या गावातील काम संपवून परत संध्याकाळी आपल्या गावी येतात. मात्र परत आल्यावर सगळ्या गावात दौंडी देऊन ही बातमी पसरविली जाते की
ऐका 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 ऐका, सुदाम शेट्टी एक शर्यत ठेवली आहे. ऐका ऐका, जो कोणी जंगलातील तल्यात एक रात्र माने एवढ्या पाण्यात थांबेल त्याला एक म्हैस भेट म्हणून देतील.
जो कोणी एक रात्र जंगलातील तळ्यात माने एवढ्या पाण्यात थांबेल त्याला बक्षीस म्हणून एक म्हैस ते देणार आहेत. पण गावात कोणी तयार होईना, कारण जंगलातील तळ्याचे पाणी तर थंड होतेच, पण तेथे खूप सारे जंगली प्राणी सुद्धा होते. कारण लोकांनी तेथे वाघ, सिंह, हत्ती दिवसा सुद्धा बघितलेले होते. म्हणजे तेथे रात्री थांबणे म्हणजेच मरणाला हो म्हणणे. घरी आल्यावर विनोदची बायको सांगते की,
जी घरात खायला धान्य थोडेसेच आहे आणि काम सुद्धा लागत नाहीये, समजत नाही काय करावे.
मीना, मी सासरेबुवाची शर्यत स्वीकारतो. जंगलातील त्यामुळे थांबायला जातो, फक्त तू हो म्हण.
हो.
मग थोडा वेळ विचार करून विनोद सासरे बुवांना निरोप धाडतो की त्याला त्यांची शर्यत मंजूर आहे.
सासरेबुवा, मला तुमची शर्यत मंजूर आहे, पण लक्षात ठेवा, तुम्हाला तुमची म्हैस द्यायला लागेल.
काही नाही, डील.
पण बघता बघता वाऱ्याच्या वेगाने सगळ्या गावात ही बातमी पसरते व तो दिवस उजडतो
जावई विनोद, आज स्पर्धा पूर्ण करण्याचा दिवस आहे.
चला लवकर.
ज्या दिवशी विनोदला आपली शर्यत पूर्ण करायची असते. त्याला तळ्यापर्यंत सोडण्यासाठी गावातील बरेच जण येतात आणि त्याला पाण्यात थांबवतात आणि थोडंसं अंधार झाले की परत येतात. जसं जशी रात्र व्हायला लागली तसं तसे काळोख दाट झाला आणि तळ्याचं पाणी जास्ती थंड होऊ लागलं.
चलो, अंधेरा हो रहा है, वापस चलो. तुम जाओ, मैं रुकता हूं.
विनोदला आता भीती वाटायला लागली, पण अंधारात बाहेर निघून घरी जाणार कसं? आणि आता जंगलातील प्राणी सुद्धा पाणी पिण्यासाठी तेथे येऊ लागले. तो खूप घाबरला, पण कसलीच हालचाल न करता तो तेथे तसंच थांबून राहिला. बघता बघता सकाळ झाली.
चल विनोद, लवकर घरी सासरेबुवांना दाखव की तू पैज जिंकला आहेस.
आणि तो सकाळी सकाळी ओल्या कपड्यानिशी आपल्या सासरी बुवाच्या घरी जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, सासरे बुवा, सासरे बुवा, लवकर बाहेर या,
सासरेबुवा, मी शर्यत जिंकलो. रात्रभर पाण्यात होतो मी, पण वाचलो देवा.
मी माझी शर्यत पूर्ण केली आहे. आणि विनोदचा सासरा सुदाम बाहेर येऊन थांबतो आणि म्हणतो,
अरे हान, एवढं काही मोठं काम केला, जरा दाम धर.
आणि हो मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सासरे बुवा सुदाम आपलं प्रॉमिस पूर्ण करतील का आणि ते आपल्या जावाई विनोदला आपली एक म्हैस भेट म्हणून देतील का?
अरे हान, एवढं काही मोठं काम केला, जरा दाम धर.
तर यासाठी पुढील भाग पाहायला विसरू नका. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांची शेअर करायला विसरू नका. Thank you.